हॅलो फ्रेंड्स, आजचा आपला टॉपिक आहे कॉन्स्टिपेशन इन स्मॉल चाइल्ड्स, म्हणजे लहान बच्चूंमध्ये संडास न होणे किंवा खूप कडक संडास होणे. तर याची काय कारणे आहेत आणि आपण यावर काय होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकतो, तर आज आपण ते पाहणार आहोत. तर मोस्ट ऑफ the लहान बच्चूंमध्ये कॉन्स्टिपेशन होण्याचे कारणं म्हटलं तर फॉल्टी डायट किंवा कमी प्रमाणामध्ये बच्चूंना खाऊ घालणं किंवा वॉटर इंटेक कमी असणं, यामुळे कॉन्स्टिपेशन होऊ शकतं. तर कॉन्स्टिपेशन आपण ठरवायचं कधी? तर जर ते बच्चू अनकम्फर्टेबल असेल ज्यावेळी ते स्टूल पास करत असेल तेव्हा आपण त्याला कॉन्स्टिपेशन असं म्हणू शकतो. काही काही बच्चू दिवसभरामध्ये 2 ते 3 वेळासुद्धा टॉयलेटला जाऊ शकतात, तर काही बच्चू दिवसभरातून रेअरली एकदा जातात. तर याला आपण म्हणू शकतो का काही प्रॉब्लेम? तर नाही. प्रत्येक चाइल्ड टू चाइल्ड, प्रत्येक बच्चूमध्ये वेगवेगळेपणा असतो टॉयलेटचा. तर पालकांना काय करायचं आहे, व्यवस्थित टॉयलेट ट्रेनिंग द्यायचं आहे बच्चूला, म्हणजे त्याप्रमाणे बच्चू व्यवस्थित स्टूल पास करू शकतं. तर दुसरं कॉज म्हटलं तर हे ऑर्गॅनिक कॉजेसमध्ये येतात. तर यामध्ये हायपोथायरॉइडिझम असू शकतं बच्चूमध्ये, अगँग्लिऑनिक मेगाकोलान असू शकतं किंवा ॲनोरेक्टल स्टेनॉसिस. बट हे कॉजेस जे असतात हे रेअरली असू शकतात. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कॉन्स्टिपेशनचा बच्चूंमध्ये असेल तर फॉल्टी डाएट, इनॲडिक्वेट डाएट किंवा फॉल्टी टॉयलेट ट्रेनिंग, ह्या तीन गोष्टी जर आपण व्यवस्थित जपल्या तर बच्चूमध्ये कॉन्स्टिपेशन होऊ शकत नाही. तर यामध्ये आपण काय ट्रीटमेंट घेऊ शकतो? तर फर्स्ट म्हटलं तर सवयींवर आपण लक्ष ठेवलं पाहिजे. 6 महिन्याच्या आतील जर बच्चू असतील आणि त्यांच्यामध्ये जर कमी प्रमाणामध्ये दूध पाजण्यामुळे कॉन्स्टिपेशन होत असेल ब्रेस्ट फिडिंग बच्चूंमध्ये, तर आपल्याला त्यामध्ये टॉप फीड्स चालू करायचे आहेत. म्हणजे बच्चू वजनसुद्धा गेन करू शकतं आणि कॉन्स्टिपेशनचे प्रॉब्लेम होऊ शकत नाही. जर बॉटल फेड बच्चूंमध्ये कॉन्स्टिपेशन असेल तर त्याच्यामध्ये क्वांटिटी इन्क्रीज करायची आहे किंवा शुगर त्या दुधामध्ये मिक्स करायची आहे. ॲटोमॅटिकली बच्चूचं पोट भरून कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होऊन जातो. विनिंग म्हणजे काय, तर बच्चूंना दूध, अंगावर दूध पाजण्यापासून कमी करणे. तर हे लेट विनिंग होता कामा नये. पटकन लवकरात लवकर 6 महिन्याच्या नंतर हळूहळू हळूहळू ट्राय करायचं आहे. अंगावर दूध पाजण्याचं कमी, थोडं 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 कमी करायचं आहे. हे कमी कमी करत गेलो तर बच्चू बाकीचे सर्व पदार्थ खायला सुरुवात करतं आणि वेट गेन होतं, बच्चू हेल्दी पण राहू शकतो. बच्चूंमध्ये जास्त ग्रीन व्हेजिटेबल्स किंवा प्रोटीन्स, फायबर, सर्व प्रकारचा बॅलन्स डाएट आपण बच्चूला देऊ शकतो आणि वॉटर इंटेक बच्चूमध्ये वाढवायचा आहे. तर ही झाली आपली ऑक्झिलरी ट्रीटमेंट. तर होमिओपॅथिक ट्रीटमेंटमध्ये आपण बच्चूंना काय देऊ शकतो? तर होमिओपॅथीमध्ये तुम्हाला माहीतच आहे, खूप साऱ्या मेडिसिन्स आहेत, पण फर्स्ट मेडिसिन म्हटलं तर नक्स वोमिका. नक्स वोमिका आपण कोणत्या कोणत्या बच्चूंमध्ये देऊ शकतो? जे बच्चू खूप रागीट आहे, ज्या बच्चूंमध्ये खूप वॉमिटिंग होऊ शकते किंवा म्हणजे इनडायजेशनचा जास्त प्रमाणामध्ये प्रॉब्लेम आहे, त्या बच्चूंना आपण नक्स वोमिका देऊ शकतो. रात्री 2 थेंब झोपताना पेशंटला जर दिलं तर खूप छान रिझल्ट येऊ शकतो. जर बच्चूमध्ये खूप ड्राय आणि हार्ड स्टूल असेल तर आपण ब्रायोनिया 200 बच्चूला देऊ शकतो. तर 2 थेंब सकाळी आणि 2 थेंब संध्याकाळी थोड्याशा पाण्यामध्ये आपण पेशंटला देऊ शकतो. थर्ड मेडिसिन म्हटलं तर प्लंबम मेट 200 हे मेडिसिन आपल्याला रात्री 2 थेंब थोड्याशा पाण्यामध्ये बच्चूला द्यायचं आहे. खूप छान अमेझिंग रिझल्ट येऊन जातो. बट त्याबरोबरच आपले डेली रुटीन आणि एक्सरसाइज हे सुद्धा बच्चूंना करायला लावायचं आहे. 1 वर्षापुढील बच्चूंना एक्सरसाइजची ट्रेनिंग किंवा टॉयलेट ट्रेनिंग आपण देऊ शकतो. तर असेच तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ वेगवेगळ्या आजारांवर पाहायचे असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे सगळे नोटिफिकेशन मिळून जातील. त्याबरोबरच माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि लास्ट आणि बेस्ट म्हटलं तर बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.